शिबलापूर माळेवाडी येथे सुरू झालेल्या शासकीय वाळू डेपोतून शासनाच्या धोरणानुसार प्रथम घरकुल लाभार्थ्यांना वाळू देण्याचे सुरू झाले. यात बहुतांश लाभार्थ्यांना वाळू पोहोचली. मात्र काही सामाजिक कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार वाळू डेपोमधून वाळू वाहतूक ही गैरप्रकार होत असल्याचे खोटे नाटे आरोप करून वाळू वाटपात अडथळा निर्माण करत असल्याचे डेपो चालक जायभाई यांनी सांगितले. सदर डेपो चालक पुढे म्हणाले की शिबलापूर गावातील 95 ते 98% लोकांना मोफत वाळू पोहोच झाली असून सर्व घरकुल लाभार्थ्यांना वाळू मिळाल्याने आनंदी झाले. या वाळू डेपोबद्दल त्यांचे काही म्हणणे नाही. शासनाच्या नियमानुसारच आम्ही वाळूचे वाटप करत आहे. तसेच परिसरातील बहुतांश गावांना याच डेपोतून वाळू उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यावेळी रिपाई युवा तालुका अध्यक्ष योगेश मुंतोंडे, विशाल मुंतोंडे, रवींद्र मुंतोंडे, निलेश मुंतोंडे, गोरख दुगुर्डे, अन्सार शेख, करण पवार, भीमराज मुंतोंडे, सलमान मणियार, नितीन चव्हाण, आकाश आंधळे, गौरव मुंतोंडे, शेखर शिंदे, अभय मुंतोंडे, सागर मुंतोंडे, विठ्ठल मुंतोंडे, राजू मुंतोंडे, श्रेयस मांढरे, महेंद्र जगताप आदी कार्यकर्त्यांनी लाभार्थ्यांच्या घरोघरी जाऊन शासनकृत चालू असलेल्या वाळू डेपोबद्दल प्रतिक्रिया घेतल्या. बहुतांश लोकांनी सुरू झालेल्या वाळू डेपोतून मिळालेल्या वाळूबद्दल समाधान व्यक्त केल्याचे दिसून आले.
तुमचं नाव काय?
नागरिक राजेंद्र मारुती.
राहायला कुठे तुम्ही?
शिबलापूर.
तुम्हाला जी डेपोमधून जी वाळू आली ती घरकुलाची का राशन कार्ड तुम्हाला भेटली?
नाही, घरकुलाची.
घरकुलाची भेटली. तुम्हाला त्या डेपो मालकाबद्दल, या शासनाबद्दल काही तुमचं काही तक्रार आहे का?
काहीच नाही, एकदम.
ही वाळू ही सुरळीत चालू राहिली पाहिजे.
सुरळीत चालू राहिली पाहिजे.
हा.
ते आणखी
तुमच्या जे वाळू पडली, तुमच्या घर जे घरकुलाचा विषय होता, तुमचं घरदार आहे ते सुरळीत चालू झालं का?
सुरळीत 6 महिन्यापासून जरा वाळूमुळे तकलीफ होतं, पण आता व्यवस्थित चालू झालं सुरळीत.
त्या डेपो मालक आहे तो जाय भाई म्हणून, त्यांचे काही तुम्हाला तक्रार आहे का? काही विषय, काही तक्रार आहे का?
नाही का, काहीच नाही तक्रार.
त्या शासनाची काही तक्रार आहे?
कोणाचीच नाही, काय नाही.
तुम्ही शासनाबद्दल काय बोलायचं? त्यांचे काय आभार माना त्यांचे, काय तुमचा काही हे असं तुमचा दबाव नाही आलेला काही गोष्टीचा, नाही का?
नाही, दबाव बिबाव काय नाही, एकदम व्यवस्थित चालू आहे.
तुम्हाला त्या म्हणजे शासनाबद्दल काय आभार माना त्यांच्याबद्दल, ते जाय भाई म्हणून त्यांनी तुम्हाला काही नाराजगी
नाही नाही, नाराज नाही, काय नाही, काय नाही. त्यांनी आपल्याला व्यवस्थित चांगली सवलत दिलेली आहे. आपले पहिल्यापासून दादा, आपले सुरे दादा यांनी आपल्याला चांगले, त्यांनी आपल्याला चांगले प्रोत्साहन दिले. हा, दादाने आपल्याला चांगलं केलं. हा, नाही, चालू राहिलं पाहिजे आणखी वाव होते ना दादाला म्हणा.
आणि जे अडवणूक बिडवणूक होती, अडवणूक रोखली गेली पाहिजे, बोला ते.
नाही, अडवणूक आता हे कसं आहे, कोणी ना कोणी आता एखादं राहत आहे बुवा नाश करणार, पण दादानी सगळ्याला आपल्याला आपल्या सहकार्यासाठी केले ना सगळ्याला. मग.
विचारा
विचारा ना कोणतरी.
अहो, ऑन ड्युटी पंच करेल नाही.
ऑन काय होतं रे?
हा, बरं जाऊ. तुमचं पूर्ण नाव काय?
विजय शामराव शिंदे.
तुम्हाला या घरकुलासाठी वाळू कुठून भेटली?
डेपोवरून, शिबलापूर डेपो.
शुक्लापूर डेपो.
हां.
त्याचे तुम्हाला काय घरकुल होतं का कुपनावर भेटली, कसं काय?
खूप नवर भेट.
कुपनावर भेटली. जे रितसर असेल ती नियमानुसार भेटली.
हां.
तुम्हाला त्याच्या वाळूबद्दल काही अडचण आली?
नाही, लिगली दिली मला.
बरोबर आहे की नाही?
हो.
ठेकेदार बद्दल काही आज काय
ठेकेदाराबद्दल काही त्या ज्या भाई बनवून आहे त्यांच्याबद्दल काही तुमची तक्रार आहे का? काही गोष्टीची काही तक्रार आली तुम्ही आणि लवकर
त्यांनी रजिस्ट्रेशन करून दिली लगेच.
हां,
तुम्हाला वाळू भेटली ना लवकर, तुम्हाला काही अडचण नाही ना
हां.
त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणजे असं काही तक्रार
त्यांच्याबद्दल? काही
नाही.
काही नाही? हा डेपो चाल तसं हां,
काही तक्रार बिक्रार त्यांच्याबद्दल असेल तर बिनधास्त सांगा. काही तक्रार आहे का त्यांच्याबद्दल काही तुम्हाला?
नाही नाही, कंप्लीट
नाही नाही,
तुम्ही रजिस्ट्रेशन केलं, तुम्ही जे
काही नाही.
तुम्हाला
काय भेटलं तुम्हाला, जे वाळूचा विषय झाला, तुम्हाला ती वाळू भेटून गेली ना?
हा, लिगली भेटले, रजिस्ट्रेशन केलं, भेटले बस.
लिगली लिगली.
त्यांच्या आभार तुमचं काय असेल तर जाय भाई आणि ते शासनाचे आभार मानणार, त्यांच्या मागणं वाळू भेटली, काय असेल तर तुम्ही बोला असं.
हां, असं
हा, तेच ना, भेटले शासनामुळे वाळू भेटली बा.
तुम्हाला काय वाटतं, डेपो चालवा का बंद व्हावा? अजून गोरगरिबांना वाळू पोचवा का नाही
हा, गोरगरिबांना
हो.
पोचवा? ज्यांचे घरकुल बाकी त्यांना.
भेटलीच पाहिजे ना, ज्याचे आडलेले काम त्यांना भेटलीच पाहिजे ना.
हां, आता तुमचं काम किती दिवसापासून अडलं होतं?
हा, वाळू आबा वाढलेलंच होत ना.
ते वाळू आल्यामुळे ते झालेलं आहे का
हां, मग आता तुम्हाला वाळू
हा.
चालू तुमचं काम?
भेटली, तुमचं काम चालू झालं.
हा, मग चालू होईल ना.
हां, मग असं एवढंच.
ओके.
धन्यवाद.
तुमच्या काही कोणी दबाव आणला का काय गोष्टीला, असं बोलायचं बिलायचं काही?
नाही.
काय
मी आशिवगावचा नागरिक असून सदर वाळू डेपो हा चालू राहिला पाहिजे अशी माझी माफक अपेक्षा आहे. गोरगरिबांचे घरकुलांचा प्रश्न असू द्या किंवा इतर रखडलेले घरांचे कामे किंवा गायगोठ्याचे प्रकरण वगैरे ते झाले पाहिजे अशी माझी पण इच्छा आहे.
बोल ना, सदर कुठला काय?
त्यामुळे हा वाळू डेपो चालू राहिला पाहिजे अशी माझी नम्र विनंती आहे.
तुम्हाला कोणी सांगितलं वाळू डेपो बंद आहे?
नाही, वाळू डेपोचा असं मी ऐकलंय की बंद बंद करणार म्हणून, पण बंद नाही झाला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
तुम्हाला त्या जायबाईबद्दल काही काही ऑप्शन आहे का?
नाही, काय नाही, काय नाही, व्यवस्थित आहे. जाईबाईबद्दल काही तक्रार नाही आम्हाला, व्यवस्थित माणूस आहे.
आम्हाला तुमचं वाळूचं काय काम आहे?
पहिल्यापासून म्हणा.
मी योगेश मुंतोडे, RPI युवा तालुका अध्यक्ष. मी गावच्या शिबलापूर गावच्या वतीने मी मीडियाद्वारे संदेश देतो की जो शासकीय डेपो आहे, जो शासनाच्या नियमानुसार सुरू आहे आणि त्या आम्ही ज्या गावकऱ्यांना जे भेटलोय त्या गावकऱ्यांचं म्हणणं एवढं झालं की आमच्या काही डेपोबद्दल काही विरोध नाही, हा डेपो सुरळीतपणे चालू झाला पाहिजे आणि जे काही खोटे आरोप केले गेले आहेत काही डेपोबद्दल ते साफ खोटे आहेत आणि हे शासनाच्या नियमानुसारच सुरू आहे हे जे वाळू. आणि जे काही ज्यांचे काही वाळूमुळे जे कामकाज जे रखडले गेले होते, जे घरकुल धारक आहेत, काही इतर काही लोक आहेत, त्यांचेही हे सगळं सुरळीतपणे सुरू झालेले आहे. मी शासकीय डेपो आणि जायाबाई म्हणून आहे चालक, डेपो चालक आहेत, त्यांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या गावकऱ्यांना लवकर लवकर वाळू देण्याचा प्रयत्न केला.
बाबू आता.
आता क्लास चालू
शिबलापूर येथील शासकीय वाळू डेपो चालक मी जायभाये शरद. सदर शिबलापूर वाळू डेपो हा शासनाच्या नियमानुसार सर्व अटी व शर्तीचे पालन करून सदर डेपो हा चालू आहे.
हा, ते नव्हता वाटत
सदर डेपोमधून काही घरकुलधारकांना व इतर काही व्यक्तींना आतापर्यंत नियमानुसार शासनाच्या अटी व शर्तीचे पालन करून वाळू दिलेली आहे व इथून पुढेही जे काही व्यक्ती राहिलेले आहे त्यांनाही शासनाच्या नियमानुसार व शासनाच्या अटी व शर्तीचे पालन करून वाळू देणार आहोत.
तेच म्हणलं सकाळपासून काही दिसला नाही म्हणलं. नवरात्र मोबाईल स्विच ऑफच होता माझा. हा.
सदर डेपो हा नियमानुसार चालू आहे व इथून पुढेही चालू राहणार आहे.
क्लासला कुठे येतो?
त्यामुळे आमच्यावर जे काही कोणी चुकीचे आरोप करत आहे ते सर्व खोटे आहे आणि मी त्याचे खंडन करीत आहे.
भावाकडे जातो. तेच
धन्यवाद.